आता या ठिकाणी आपल्या राईट साईडनी एक टी जंक्शनचा रस्ता येतो आहे. तर इथं पाहिलं पाहिजे आपण की इथं थांबलं पाहिजे. जेवढ्या गाड्या वळण घेत आहेत त्यांना वळण घेऊ दिलं पाहिजे आणि त्याच्यानंतर आपण आपली गाडी पुढं घेतली पाहिजे. आता इथं मी थांबलो आहे, पण याच्यानंतरचा एक व्हिडिओ आहे छोटासा, तर तिथं मात्र मी त्या साईडने येतो आहे जिथून या गाड्या आल्यात ना आता, तर तिथून मी आलेलो आहे नंतर. तर पाहू शकता की तिथं नंतर काय झालं आहे ते. तर शक्यतो आपण अशा ठिकाणी थांबलं पाहिजे. आता मी बघा, मी राईट टर्न घेतो, जिथं आता हे स्कूल बस आहे तिथं मी थांबलो होतो याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये. आणि या व्हिडिओमध्ये आता मी ज्या साईडनं गाड्या आल्या आणि मी त्यांना सोडलं होतं तर त्या साईडने मी येतोय आता. तर इथं पाहू शकता राईट घ्यायचं मला, टी जंक्शनवरून राईट घ्यायचं आहे. तर हे पहा, गाड्यावाले थांबत नाही आहेत. जिथं मी थांबलो होतो तिथं हे गाड्यावाले थांबत नाहीत. आता त्याच्यानंतर बघा लेफ्ट साईडनी हे काळ्या कलरची गाडी आली आणि ती गाडी पुढं आल्यानंतर मला राईट साईडला जागाच नाही आहे, तर मी त्यांना लेफ्ट साईडला थांब त्यांनी थांबलंच पाहिजे होतं, का तर मला राईट साईडला जागा पण नाही आहे आणि तिथं वळणाऱ्या गाड्यांना प्राधान्य दिलं पाहिजे.
ए बाळा, गाड्या दिसत नाही बाई तुला.
अहो, लेफ्ट साईडनं आले तुम्ही.
लेफ्ट साईडने आलं मग इकडं टर्न मारतोय, इकडे लेफ्ट साईडची गाडी कोण बघणार? मी बघणार का तू बघणार?
इथं त्यांनी बघा की तू थांबलं पाहिजे, पण त्यांनी थोडी गाडी स्लो घ्यायला पाहिजे होती किंवा तिथं थांबायला पाहिजे होतं.
थांबायचं असतं.
आता तिसरा इन्सिडंट आहे मित्रांनो हा. तर तिसऱ्या जागेवरती इथं समोर एक सर्कल आहे आणि जर सर्कलवर जर गाड्या अडकल्या असतील तर ते सर्कल हळूहळू हळूहळू चारी बाजूनं घेरलं जाईल आणि त्याच्यानंतर आपण तिथं ट्रॅफिकमध्ये अडकले जाऊ. तर इथं मी जे सर्कलमध्ये गाड्या अडकलेल्या आहेत त्यांना मी जाण्या जाण्यासाठी इशारा केला, का तर मी पुढे गेलो असतो तर मी देखील सर्कलमध्येच कुठेतरी अडकलो असतो आणि सर्वजणच तिथं अडकून ट्रॅफिक होत गेलं असतं, ट्रॅफिक वाढत गेलं असतं. तर अशा प्रकारे गाडी चालवण्याचा प्रयत्न करा.